शेगाव येथून अकोला येणाऱ्या शिवशाही बसला अकोला नजीक आग लागली आणि संपूर्ण बस जळून खाक झाली. आता या बसचा केवळ सांगाडा उरला आहे. या बसमध्ये चौवेचाळीस प्रवासी प्रवास करत होते, पण ड्रायव्हरने दाखविलेल्या समय सूचकतेमुळे सर्व प्रवासी सुखरूप असल्याची माहिती मिळाली आहे. अकोला मुंबई राष्ट्रीय महामार्गावर शिवशाही बसच्या वायरिंगमध्ये शॉर्ट सर्किट झाल्याने बसने अचानक पेट घेतल्याची घटना घडली. आगीबाबत चालकाच्या लक्षात ही बाब आली आणि त्यांनी बसमध्ये प्रवास करणाऱ्या सर्व प्रवाशांना सुखरूप बाहेर काढले.
टाटा की है, टाटा की पूरी वायरिंग जली उसकी. टाटा है कि लीलैंड है? टाटा टाटा.
तब्बल चौवेचाळीस प्रवासी या बसमध्ये शेगाव ते अकोला प्रवास करत होते. आग लागल्याबरोबर बस रस्त्याच्या बाजूला उभी करण्यात आली. आग लागल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी तात्काळ अग्निशमन विभागाला दिली. अग्निशमन विभाग घटनास्थळी पोहोचेपर्यंत शिवशाही बस जळून खाक झाली होती. शिवशाही बसची देखभाल नीट होत नसून हा प्रवाशांच्या जीवाशी खेळ असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. शिवशाहीच्या सर्व बसेसची तांत्रिक पाहणी गरजेची असून शासनाने महामंडळात असलेल्या सर्व बसेसची पाहणी करण्याची गरज व्यक्त केली जात आहे. अशा प्रकारे शिवशाही बस जळून खाक झाली असताना सुदैवाने गेट लॉक झाले नाही, म्हणून तात्काळ चौवेचाळीस प्रवाशांचा बचाव करता आला. शिवशाही बस जळण्याची ही घटना गंभीर असून महामंडळाने प्रवाशांच्या जीवाशी खेळ करणे थांबविण्याची गरज व्यक्त केली जात आहे.
गाड़ी नंबर है सत्रह ब्यानवे, अकोला दो की गाड़ी है. मैं चालक हूँ उसके ऊपर. शेगांव से अकोला आ रहा था इनोवा. तो गा- गाड़ी में बास आ रही, बास आई थी.
क्या हुआ फिर, क्या हुआ?
मैंने गाड़ी खड़ी किया. खड़ी करने के बाद थोड़ी चिंगारी दिखी. फिर पैसेंजर को एसी बंद किया. फिर एसी बंद करने के बाद गाड़ी हैंड ब्रेक बंद किया. सब प्रवासी को बाहर नीचे उतार दिया. नीचे उतारने के बाद आग बढ़ती बढ़ती गई तो सिलेंडर जला, चार सिलेंडर फोड़े. दो सिलेंडर टैंकर वाले से लिया, वो भी फोड़े. तो बाजू वाले लड़के आए दो तीन, उन्होंने भी सिलेंडर फोड़ा.
कितने?
अग्निशमकचे सिलेंडर ना?
हाँ.
हाँ,
हा, असं सांगा ना.
हाँ.
अग्निशामक से प्रवासी को कोई मार नहीं, कुछ नहीं.
अग्निशमकचे सांगा.
कितने कितने प्रवासी थे?
और चौवालीस थे.
अचानक लागली? कहाँ से कहाँ से कहाँ जा रही थी गाड़ी?
अचानक. शेगांव से अकोला जा.
ठीक.